जनशक्ती न्यूज निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं दाखले तर जनशक्ती न्यूज मध्ये आपल्या सर्वांच स्वागत परवा दिवशी वार्धक्यानं निधन झालं खर तर एक गांधी विचार विचाराचा नेता म्हणून भाऊंच्याकडे बघितलं जात होत आम्ही लहान होतो आणि पहिल्यांदा मिरवणीवांगी मतदार्शन झाला त्यावेळेला संपतराव चव्हाणसाहेब विधानसभेला उभे होते आणि माझं मध्ये जे डी बापू आणि बाळासाहेब बाबांचं ते पहिलं इलेक्शन झालं त्यावेळेला खानापूर तालुका पहिल्यांदाच कडेगाव तालुका या तासगाव तालुक्याला जोडला होता आणि पहिली निवडणूक होती त्यावेळा घनश्याम मामा आनंदराव भाऊ ओलुश्या हैवंतराव पाटील असू त्यावेळेला ही मंडळी आमच्या घरी आठ दिवस राहिलो होती कारण तिकडं फार लोकांचा परिचय ह्या मंडळीतला नव्हता आणि सगळं इलेक्शन त्याला आनंदराव भाऊनी काँग्रेसचा एक नेता म्हणून ते सगळं पार पडलं खर तर काँग्रेसची विचार अशी कधी त्यांनी तडजोड केली नाही राजकारणामध्ये काही संधी मिळाली नाही मिळाली तरी त्याचं स्वर सुद्धा त्यांनी कधी बाळगलं नाही ते, ते स्वतः विचाराची फारकत कुठलीही त्यांनी घेतली नाही आणि पतंगराव साहेबांच्या बरोबर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं एक वीस पंचवीस वर्ष शेवटची म्हणजे साहेब आमदार झाल्यापासून ते साहेबांच्या बरोबर होते आणि राजकीय ताण तणाव जरी निर्माण झाला तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये आणि आमची कुठे भेट झाली तरी येऊन भेटणार बोलणार काय चालले बाबा डोक्यावर आठ ठेवणार इतक्या मोकळ्या ढाकळ्या मनाचा माणूस भाऊ होता कधी भेट झाली तर हळूच किशाननं एक सुताच माळ काढणार आणि हातात देणार म्हणजे हे एक नाच होता एकदा नागपूरमध्ये भेट झाली म्हणजे भाऊ कधी आला आता झालो कशाला आलाय म्हणजे एसटी ना आला अहो म्हटलं आता साहेबांच्या बरोबर विमान नाही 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 विमान हेलिकॉप्ट सगळं आपल्याला पण आपण एसीनच येणार आपण विचारामध्ये तडजोड माझी कुठं नसते एवढा मोकळा आणि असा मोकळा माणूस भविष्यात नाही जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमच्या शिक्षण संस्थेच्या वतीनं कारखाना सर्व संस्थांच्या वतीनं आणि देशमुख कुटुंबियाच्या वतीनं भावपूर्ण भाऊंना भावपूर्ण संतांजली वाद आपल्या भिलवडीचे सुपुत्र मी सांगली जिल्ह्यातील एक अत्यंत आदराचं ज्येष्ठ काँग्रेस विचाराचं निष्ठावान व्यक्तिमत्व आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय आनंदराव मोहिते भाऊंशी निधनाची बातमी दुर्दैवाने आपण सर्वांना दोन दिवसापूर्वी समजली वास्तविक पाहता गेल्या काही दिवसांपासून भाऊ आजारी होते घरातनं फारसं बाहेर पडणं त्यांना शक्य होत नव्हतं परंतु त्या परिस्थितीत सुद्धा घरगुती गोष्टी असतील गावात होणाऱ्या घडामोडी असतील किंबुना वर्तमान सत्रातन जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आणि देशातनं ज्या काही गोष्टी होत आहेत या सगळ्यांची माहिती भाऊ ठेवत होते खर तर भाऊंच निधन म्हणजे आपल्या सर्वांना एक फार मोठा धक्का आहे कारण या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आयुष्यभर खांद्यावर घेऊन सांभाळणारे हे आनंदरामोहिते भाऊ होते माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्या भावना आपल्या आठवणी आदरणीय आनंदरा मोहिते भाऊच्या बाबतीत व्यक्त केलेल्या या गावचे सुपुत्र म्हणून त्यांनी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म घेतला आणि अंकलकोप या गावाशी त्यांचं नातं जुडलं गेलं हळूहळू भाऊ शेती सामाजिक कार्यापासून महात्मा गांधींच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी त्यांच्या राजकीय कारकीर्दीला के सुरुवात केली या परिसरातल्या लोकांचा आशीर्वाद घेत त्या काळात असणाऱ्या तासगाव तालुक्यातल्या लोकांचा आशीर्वाद घेत त्यांनी पंचायत समितीपासून ते जिल्हा परिषदेमध्ये अकरा वर्ष त्यांनी सभापती आणि अकरा वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून अत्यंत चांगलं काम केलं ते काम करत असताना भाऊ नेहमीच गांधीवादी विचाराचे राहिले खरं सांगायचं म्हटलं तर जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये भाऊची फार एक वेगळी ओळख होती आणि ती संपूर्ण सांगली जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ती लोकांना माहीत होती की जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये दिवसभर जिल्हा काँग्रेस कमिटीचं कामकाज करून प्रसंगी त्या जिल्हा काँग्रेस कमिटी मध्ये सुद्धा राहण्याची वेळ आली तर तिथल्या एका खोलीमध्ये झोपण्याचं काम सुद्धा आदर्वरून होते त्यांनी केलेलं तिथं सांगण्यात आलं की हळूहळू जशी साधनं वाढत गेली तसं भावना खरं सुद्धा दुचाकी चार चाकीवर प्रवास करता येतात आला असता परंतु भावना एक सवय होती तो नाद होता सातत्याने सर्वसामान्य लोकांमध्ये राहायचं गोरगरिबांमध्ये राहायचं शेतकऱ्यांबरोबर राहायचं काँग्रेसच्या विचाराच्या असणाऱ्या मंडळींच्या बरोबर राहायचं आणि म्हणून कुठेही जिल्ह्यात असो अनेक वर्ष त्यांनी एस टीमधलं प्रवास केला हा प्रवास करत असताना खरं कर जसं स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांची राजकीय कारकीर्द ती हिलोडीवादी मतदारसंघ तत्कालीन आणि परूच कडेगावमध्ये सुरू झाली त्याबरोबरच आदरणीय आनंदराव मोहिते पाहुणी हे साहेबांना या ठिकाणी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचा एक मानस मनामध्ये घेतला भाऊ सुरुवातीपासूनच साहेबांबरोबर राहिले एक साहेबांचे सुद्धा जीवापाड सहकारी आणि जिवळा कदम साहेबांनी त्यांच्यावर आयुष्यभर ठेवला तेवढं दितांत प्रेम आदर जिवळा हा स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांबाबतीत राहिला ज्यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाचा एक निर्णय घ्यायचा होता तर आदरणीय साहेबांनी आणि मोहनदा एका क्षणात कुठलाही विचार न करता काँग्रेस पक्षाच्या विचाराशी निष्ठावंत असणाऱ्या जिल्ह्यातला कोण व्यक्ती आहे आणि नितांत निष्ठा असणारी कोण व्यक्ती आहे तर लगेच एका क्षणात आनंदराव मोहित्यांचं नाव त्यांच्या डोळ्यासमोर आलं होतं आनंद आदरणीय आनंदराव मोहिते भाऊनी त्यांच्या जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कारिकिर्दीमध्ये सुद्धा हा संपूर्ण जिल्हा पिंजून काढला प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन तालुका काँग्रेस कमिटीच्या बैठका भाऊ घेत होते आणि म्हणूनच साहेबांनी सुद्धा हे सगळं त्यांचं काम त्यांची धडपड ही पाहून त्यांना एमआयडीसीवर संचालक केलं राहुरी विद्यापीठावर त्यांना काम करण्याची संचालक म्हणून या ठिकाणी काम करण्याची संधी दिली आणि या सगळ्या कामांमध्ये भाऊ हिरहरी सहभागी व्हायचे मला आठवतं मुंबईत सुद्धा अनेकदा उद्योग खात्याच्या एमआयडीसीच्या बैठका होत असताना भाऊ येऊन सर्वसामान्य लोकांना महाराष्ट्रात एमआयडीसी कडनं काय अपेक्षित आहे याबाबतीत सुद्धा आपले विचार तिथे मांडत होते कृषी विद्यापीठात सुद्धा आवर्जून तिथे भाऊ प्रवास करत असताना तिथे सुद्धा कृषी खात्यातील तिथल्या अधिकाऱ्यांशी तिथल्या प्राध्यापकांशी चर्चा करून नवं नवं काय चाललंय कृषी क्षेत्रामध्ये त्याचं या ठिकाणी आज संशोधन करून त्या ठिकाणी भाऊ जिल्ह्यामध्ये आपल्याला काय आणता येईल ते पाहत होते आनंदराव मोहिते भाऊ खरंतर त्यांना अनेक लोकांना आठवत असेल त्यांच्या चालण्याची एक स्पीड फार होती मला आठवतं या ठिकाणी ज्यावेळेस एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर मी आदरणीय पतंगरावजी कदम साहेब आदरणी मोहनराव कदम दादांच्या काम करायला सुरुवात केली जसा जसा माझा भाऊंचा सहवास वाढत गेला मी भिलोडीत एकदा आलो असताना आम्ही सगळी पायी चालत होतो परंतु भाऊ आमच्या सर्वांच्या होते आणि आम्ही सगळी मागे होतो एवढं त्यांना चालण्याचा नाद होता एवढी आवड होती आणि अशा वेगाने भाऊ चालायचे की एका तरण्या माणसाला सुद्धा ते या ठिकाणी लाजवलं असे ते चालत होते भाऊनी खूप या ठिकाणी भिलोडी गावात आनंदराव मोहिते भाऊ त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबातली दोन्ही त्यांची मुलं एक वकील आहेत एक आपल्या संस्थेत काम काम उत्तम करतात त्यांच्या कन्या आहेत आणि पुढची पिढी आज भाऊंचा विचाराचा वारसा या ठिकाणी जोपासण्यासाठी या गावात आणि या परिसरात चांगलं काम करतायत आहेत निश्चितपणे आनंदराव मोहिते भाऊंसारखी माणसं आता ह्या सध्याच्या काळातून परिस्थितीत मिळणं फार कठीण आहे भाऊंनी ज्या पद्धतीने सर्वस्व हो काँग्रेस पक्षासाठी कदम कुटुंबासाठी दिलं त्याची जाण आणि भान निश्चितपणे आम्हाला आयुष्यभर आहे एवढं सांगेल की आपल्या सांगे जिल्ह्यातला एक गांधीवादी विचाराचा काँग्रेस पक्षाच्या विचाराचा एक अत्यंत होता हिरा आपण सगळे या प्रसंगामध्ये गमवून बसले जातो की पोकळी न भरून येणारी आहे परंतु भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पिढीने निश्चितपणे एक त्यांच्या दृष्टीने त्यांच्या नावाला साधेल असं कार्य पुढे चालू ठेवावं अशी माझी एक इच्छा मी व्यक्त करतो या दुःखद प्रसंगाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी भारतीय विद्यापीठ आणि भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालय व डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर करण्यात आणि पलूस कडेगावच्या तमाम जनतेच्या वतीने मी आदरणीय स्वर्गीय आनंदराव मोहिते भाऊना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ईश्वर त्यांच्या आत्म्या चिरशांती दे अशी ईश्वराला प्रार्थना करतो